नमस्कार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swamisamarth. 8 तारखेपासून पितृपक्ष चालू झाला आहे आणि या पितृपक्षाच्या काळात आपण पितरांच्या अनेक सेवा करत असतो. या काळात पितृश्राद्ध घातले जाते आणि दररोज पितरांची सेवा म्हणून पितृस्तुतीचे पठण केले जाते. सोबतच गुरुचरित्र ग्रंथ, नवनाथ भक्तिसार ग्रंथ, श्रीमद् भागवत महापुराण, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र यासारख्या ग्रंथांचे पारायण केले जाते. या ग्रंथांचे पारायण आपण पितृदोष निवारणासाठी करतो. पितृदोष हा खूप भयंकर दोष आहे आणि पितृदोषामुळे आपल्याला अनेक कार्यात अडचणी निर्माण होतात. पितृदोष असेल तर घरात वादविवाद, अनेक अडचणी, उद्योगधंद्यात अपयश, नोकरीत अपयश, संततीत अडथळे, लग्न होण्यास अडचणी यांसारख्या अडथळे आणि अडचणी निर्माण होतात. आपल्याला सर्वात लवकर प्रसन्न होणारे देव म्हटले तर आपले कुलदैवत आणि आपले पितर आहेत. ते जर आपल्यावर प्रसन्न असतील तर आपल्याला कोणत्याही कार्यात अडथळे येत नाही आणि आपली बरकत होते. पितृदोष असेल तर तो निवारणासाठी आपल्याला नारायण नागबली, त्रिपिंडी श्राद्ध यांसारख्या क्रिया करायला सांगतात. परंतु याचा प्रभाव हा 3च वर्षाचा असतो. त्यामुळे पितृदोष पुन्हा उद्भवतो आणि त्यावर प्रभावी उपाय म्हणजे संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराण या ग्रंथाचे पारायण करणे. पितृपक्ष काळात पितृदोष नाहीसा होण्यासाठी आपण संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराण या ग्रंथाचे पारायण करू शकतो. हे पारायण केल्याने आपला पितृदोष नाहीसा होतो आणि आपल्याला त्रिपिंडी श्राद्ध, नारायण नागबली यासारख्या क्रिया करण्याची गरज उरत नाही. संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराण हा खूप प्रभावी ग्रंथ आहे आणि याचे पारायण केल्याने आपल्याला पितृदोषातून मुक्तता मिळते. तर याचे पारायण कसे करायचे ते बघूया. तर आपण या संक्षिप्त श्रीमद् भागवत महापुराणचे 1, 3, 5, 7, 9, 11 असे पारायण करू शकतो. हा संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ आपण एका दिवसात पूर्ण वाचला तर चालतो आणि जर आपल्याला एका दिवसात वाचण्यास जमत नसेल तर आपण दररोज एक अध्याय वाचून देखील याचे पारायण 14 दिवसात पूर्ण करू शकतो किंवा दररोज 2 अध्याय वाचले तर याचे पारायण 7 दिवसात पूर्ण होते. आपल्या सोयीनुसार आपण पुढील 15 दिवसात आपण या ग्रंथाचे 1, 3, 5, 7, 9, 11, 21 असे पारायण करू शकतो. हा ग्रंथ इतका प्रभावी आहे की आपला 3 ते 7 पिढ्यांचा पितृदोष नाहीसा होण्यास यामुळे मदत होते. तर आता या ग्रंथाचे पारायण कसे करायचे ते बघू.
तर आपण या ग्रंथाचे पारायण सुरू करण्याआधी दररोज श्री स्वामी स्तवन वाचावे. त्यानंतर एक माळ श्री swamisamarth मंत्राची जप करावा. त्यानंतर 24 वेळा गायत्री मंत्र म्हणावा आणि मग गणपती अथर्व शीर्ष म्हणावे आणि नंतर या ग्रंथाचे पारायण करावे. संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे पारायण हे देवाकडे तोंड करून वाचायचे. या ग्रंथाचे पारायण आपण दिवसभर कधीही करू शकतो. संध्याकाळी किंवा दुपारीही करू शकतो. दुपारी 12 ते 12:30 मध्ये पण आपण हा ग्रंथ वाचू शकतो. या ग्रंथाचे पारायण करताना काही नियम पाळायचे असतात, ज्यामध्ये मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य असावा, परान्न हे वर्ज्य असावे आणि जर तुम्ही संकल्पयुक्त पारायण करणार असाल तर ब्रह्मचर्य पाळावे. पितृपक्षात पितृश्राद्ध हे तिथीनुसार येत असते आणि तुमचे ज्या तिथीला पितृश्राद्ध येत आहे त्या दिवशी तर हा ग्रंथ आवर्जून वाचावा. त्या दिवशी या ग्रंथाचे पारायण हे केलेच गेले पाहिजे. पितृपक्षात केलेले कोणत्याही ग्रंथाचे पारायण हे पितरांना संतोषकारक असते. त्यामुळे या पितृपक्षात हे पारायण आवर्जून करा, ज्यामुळे पितृदोषापासून मुक्तता मिळण्यास मदत होईल. पितृपक्षात किंवा इतर वेळेस केलेली पितरांची कोणतीही सेवा ही पितरांना मोक्ष मिळवून देण्यास आणि त्यांना गती देण्यास मदत करते. त्यामुळे पितर आपल्याला आशीर्वाद देतात आणि त्यामुळे आपल्याला कोणत्याही कार्यात यश येते आणि पितृदोषासारखे दोष आपल्याला लागत नाही. तुम्हाला जर संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथाचे पारायण करायचे असेल तर तुम्ही हा ग्रंथ वाचू शकता. परंतु जर तुम्हाला पारायण करायचे आहे आणि वाचण्यास वेळ मिळत नाही आहे किंवा वाचण्यास अडथळा येतोय तर आपल्या चॅनलवर संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ ऑडिओ रूपात अपलोड केलेला आहे. आपल्या miigatpurichi या चॅनलवर जाऊन तुम्ही तो ग्रंथ ऐकू शकता, ज्यामुळे तुम्हाला पितृदोषातून मुक्तता मिळण्यास मदत होईल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या miigatpurichi या चॅनलला सबस्क्राईब करा आणि संक्षिप्त श्रीमद् भागवत ग्रंथ ऑडिओ रूपात ऐकण्यासाठी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्यावर तुम्ही तो ऐकू शकता. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री swamisamarth. जय जय swamisamarth.